नमस्कार फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Tea leavesचा रियूज. म्हणजेच चहा बनवून झाल्यानंतर आपण चहापत्ती फेकून देतो. तुम्ही असंच करताय ना? मग थांबा. तर हे आहेत 6 जबरदस्त उपाय जे उरलेल्या चहापत्तीचा वापर करण्याच्या भन्नाट कल्पना ह्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यापैकी अनेकांना दिवसाची सुरुवात गरमागरम चहाच्या कपानं करायला आवडते. चहा झाल्यावर आपण चहापत्ती कचऱ्यात टाकतो. तुम्हीही असंच करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. मंडळी, काही लोक उरलेली चहापत्ती झाडांना खत म्हणून वापरतात, पण तिचा पुनर्वापर करण्याचा हा काही एकमेव मार्ग नाही. हाही मार्ग आहे पण एकमेव नाही. तर यापलीकडे देखील अनेक भन्नाट कल्पना आहेत, त्या काय ते जाणून घेऊया. तर अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असलेली, थोडीशी खरखरीत पोत असलेली आणि नैसर्गिकरित्या शोषक असलेली ही उरलेली चहापत्ती खूपच बहुगुणी म्हणजेच व्हर्सटाईल तुम्ही ह्याला म्हणू शकता अशी असते. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर ही माहिती वाचा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुमचा दृष्टिकोन नक्की बदलेल. पहिला उपाय म्हणजे DIY skin scrub, त्वचेसाठी स्क्रब. होय, तज्ज्ञांच्या मते चहापत्तीचा वापर हा त्वचेसाठी उत्तम स्क्रब बनवण्यासाठी देखील होतो. ओली चहापत्ती मध किंवा दह्यामध्ये मिसळून एक पोषण देणारा स्क्रब तयार करा. ह्याचा हलका पोत तुमची मृत त्वचा काढून टाकतो, तर चहातील अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा नितळ आणि ताजेतवानी होते. आता दुसरा उपयोग म्हणजे केसांसाठी. चहापत्तीचा उपयोग केश कंडिशनिंगसाठी देखील केला जाऊ शकतो. चहापत्ती पाण्यात उकळा, गाळून घ्या आणि ते पाणी थंड होऊ द्या आणि शॅम्पू केल्यानंतर ह्या पाण्याने केस धुवा. ह्यामुळे केसांना चमक येते, कोंडा कमी होतो आणि ते नैसर्गिक कंडिशनरचे सुद्धा काम करते. अशा पद्धतीने तुम्ही चहापत्तीचा केसांसाठीही वापर करू शकता. तिसरं म्हणजे नैसर्गिक air freshener, natural air freshener. उरलेले चहापत्तीचा उपयोग करण्यासाठी सर्वात सोपी आणि प्रभावी पद्धत म्हणजे आपले घर ताजेतवाने ठेवणे. फ्रीजमधील वास दूर करण्यासाठी एका लहान वाटीत चहापत्ती ठेवा. बुटांना दुर्गंधीमुक्त ठेवण्यासाठी त्यांच्या आत ठेवा किंवा कपाटे, ड्रॉवरमध्ये ठेवण्यासाठी कापडी पिशव्यांमध्ये म्हणजेच सॅचेट्स भरून तुम्ही चहापत्ती ठेवू शकता. हे एअर फ्रेशनर म्हणून काम करेल. चौथं म्हणजे तेलकट भांडी स्वच्छ करण्यासाठी.
आता उरलेली चहापत्ती तेलकट भांडी घासण्यासाठीही वापरता येते. सुकलेली चहापत्ती थोडी खरखरीत असल्याने ती भांडी, तवे आणि स्टोव्हवरील हट्टी तेलकटपणा, चिवटपणा काढण्यासाठी चांगली कामाला येते. ती पृष्ठभागाला कुठलंही नुकसान न पोहोचवता नैसर्गिकरित्या तेल काढते. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघराला सुद्धा पर्यावरणपूरक म्हणजेच eco friendly cleaning, eco friendly स्वच्छता मिळू शकते. आता पाचवं म्हणजे रग्स किंवा गालिचांना दुर्गंधीमुक्त करण्यासाठी. हो, काय होतं, रग आणि गालिचांची दुर्गंधी काढण्यासाठी चहापत्ती कशी उपयुक्त आहे? तर चहापत्ती पूर्णपणे सुकवायची, म्हणजे चहा करून झाल्यानंतरची ती गालिचांवर किंवा रगवर शिंपडायची. 15 मिनिटं तशीच राहू द्या आणि नंतर व्हॅक्यूम क्लीनरने स्वच्छ करा आणि त्यानंतर हा फरक तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांना अनुभवा. आता सहावा म्हणजेच नैसर्गिक रंग, नॅचरल डाय. उरलेली चहापत्ती नैसर्गिक रंग बनवण्यासाठी देखील वापरली जाऊ शकते. ती रोजच्या कलात्मक आणि सजावटीच्या कामांसाठी उपयोगी ठरते. तुम्हाला वाटत असेल की ही कोणती नवी सोशल मीडियाची युक्ती आहे, तर मंडळी, चहाचा वापर अनेक शतकांपासून विविध संस्कृती आणि परंपरांमध्ये नैसर्गिक रंग म्हणून केला जात आहे. तुम्हाला फक्त उरलेली चहापत्ती पुन्हा उकळायची आहे. यातून हलका तपकिरी म्हणजेच लाईट ब्राऊन रंग तुम्हाला मिळतो, जो कापड, कागद किंवा उत्सवाच्या वेळी ईस्टर अंडी रंगवण्यासाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. मंडळी, हा रंग पर्यावरणपूरक, स्वस्त, रसायनमुक्त आहे आणि स्वयंपाकघरातील कचऱ्याचा पुनर्वापर करण्याचा तसेच शाश्वत जीवनशैली म्हणजे सस्टेनेबल लिव्हिंग आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. मंडळी, हा रास्टिक रंग सध्या हस्तकलेच्या प्रकल्पासाठी किंवा वस्तूंना जुना म्हणजेच व्हिंटेज लुक देण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात वापरला जात आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चहापत्तीचा वापर करू शकता. धन्यवाद.